व्यक्तीचा मृतदेहच. याचं कारण म्हणजे नराधम विशाल गवळीनं या मुलीचं अपहरण केलं, या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. इतकंच नाही तर त्यानंतर तिची निर्घृणपणे हत्या सुद्धा केली. सध्या विशाल हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मात्र या प्रकरणातली महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. विशाल गवळीच्या तीनही भावांवर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केलेली आहे. विशालच्या तीनही भावांना तीन जिल्ह्यांमधून हद्दपार करण्यात आलेला आहे. ही कारवाई करून कल्याण पोलिसांनी एक प्रकारे विशाल गवळीच्या कुटुंबियांना धक्का दिलेला आहे. कारवाईचं नागरिकांकडून स्वागत होताना दिसते. विशाल गवळीच्या तीनही भावांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होते आणि याच पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यांचा रेकॉर्ड पाहता, हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे लक्षात घेता कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी विशाल गवळीच्या तीनही भावांवर हद्दपारीची कारवाई केलेली आहे. मात्र या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित होतोय की विशाल गवळीवर सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा होता, पोक्सोचा गुन्हा सुद्धा विशालवर दाखल होता, त्याचप्रमाणे रॉबरीचा गुन्हा दाखल होता. इतर अनेक जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, विनयभंगाचे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. अशा प्रकारचा विशालचा रेकॉर्ड असताना विशालला जामीन कशा पद्धतीने सर्व केसेसमध्ये मिळत गेला हा सुद्धा एक तपासामध्ये महत्वाचा भाग मानला जातो आणि त्या पार्श्वभूमीवर विशाल गवळीला जामीन मिळू नये म्हणून पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी कोणतेच प्रयत्न केले नव्हते का, असा प्रश्न जो आहे तो कायदे तज्ज्ञांकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. मात्र त्याच्या भावांवर सुद्धा कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्येच इतक्या दिवसांपासून गुन्हे दाखल होते. मात्र उशिराने का होईना ही जी कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे आणि काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी रुजू झालेले पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्यामुळे आता सर्वच पोलीस यंत्रणा कामाला लागली असून झेंडे यांच्या कामाचं या निमित्ताने कौतुक होताना दिसतंय.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर असलेले गुंड आकाश अभिमान गवळी, श्याम अभिमान गवळी, नवनाथ अभिमान गवळी यांच्या विरुद्ध कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. त्यांची कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रहिवाशांना व सामान्य लोकांना भीतीचे वातावरण असल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये दोन वर्षासाठी ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगरे व रायगड या जिल्ह्यातून हद्दपार केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.